नमस्कार, मी डाॅ.राजेंद्रकुमार सोनवणे, IMA president, Akola. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना IMA अकोलातर्फे हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष आपल्यासाठी सुखसमृद्धीचं तर असावंच, त्यासोबत आपलं शरीर पण सुदृढ असावं अशी IMAतर्फे प्रार्थना. मित्रांनो, IMA दरवर्षी जशी डॉक्टरांसाठी काही कार्यक्रम करते तसे सामान्य लोकांसोबत पण बरेचसे कार्यक्रम आयोजित करत असते. आणि ह्या नवीन वर्षाची सुरुवात आम्ही पहिल्या रविवारी आपल्या सर्वांसाठी एक संगीतमय संध्याकाळ घेऊन येतो आहे प्रमिलाताई ओक हॉल येथे. आपण अवश्य त्या कार्यक्रमासाठी या, ज्या कार्यक्रमामध्ये IMAचे डॉक्टर लोक आपलं मनोरंजन करतील, आपल्यासाठी गाणी गातील. आणि हा कार्यक्रम मुद्दामहून हा सामान्य लोकांसाठी आयोजित केलेला आहे. असे अनेकविध प्रोग्राम IMA जे आयोजित करते त्यामध्ये शरीर सौष्ठव्यासाठी किंवा शरीराच्या सुदृढतेसाठी आपलं पायी चालणं कसं महत्त्वाचं आहे हे मनावर बिंबवण्यासाठी गेल्या 17-18 वर्षापासून IMA दरवर्षी IMA walkathon आयोजित करत असते, जी यावर्षी 2 फेब्रुवारी या रोजी आहे. ही IMA walkathon Vasant Desai stadium येथे असेल. यावर्षी या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी जे आहेत ते आंतरराष्ट्रीय ख्यातीचे भारताचे सायकलपटू, आर्मीमधील कर्नल भारत पन्नू हे येणार आहेत. आणि त्यांच्यासोबतच भारताचे कबड्डीचे प्रतिष्ठित कोच, ज्यांना द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला आहे, असे बलवान सिंग हे पण येणार आहेत. आपण अवश्य त्या IMA वॉकॅथॉनमध्ये दरवर्षी जसा भाग घेतात तसाच यावर्षी पण घ्या. या माध्यमातून आम्ही IMAतर्फे लोकांना सांगू इच्छितो की त्यांनी स्वतःला सुदृढ ठेवावं, त्याच्यासाठी खूप काही लागत नाही. दररोज एक साधारणतः अर्धा तास ते पाऊण तास पायी चालायचं असतं आणि त्यांनी आपलं शरीर आणि हृदय एकदम छान राहतं. त्याच्यासोबतच सायकल अवेअरनेस पण आम्ही कार्यक्रमाद्वारे आयोजित करत असतो. सायकल चालवणं हे आपल्या आरोग्यासाठी आणि वातावरणासाठी, पर्यावरणासाठी खूप हितकारक आहे, हे आता आपल्या सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. आणि आम्ही आपल्याला आवाहन करतो की आपण दैनंदिन जीवनामध्ये जिथे जिथे शक्य असेल तिथे तिथे सायकलचा वापर करा. या अशा अनेकविध कार्यक्रमातून IMA दरवर्षी आपल्यापर्यंत पोचते आणि आपण त्यात सहभाग नोंदवता, तसाच सहभाग यावर्षी पण आपण नोंदवाल. धन्यवाद.